पार्ट टूच्या व्हिडिओमध्ये मी अखिलेश पेडणेकर तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? तर आम्ही सिक्रेट वॉटरफॉल म्हणजे एक तो हिडन जेम आहे कुंडी वॉटरफॉलचा, तिथून आता निघून आम्ही थोडं कडापे गावाकडे जात आहोत. आणि कडापे गावाची देवी आहे ती तुम्हाला मी दाखवेन. आणि जर पुजारीने आतमध्ये व्हिडिओ काढायला दिली तर आतमध्ये पण काय गाभारा वगैरे कसं आहे ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर मग चला आता भेटूया आपण आपल्या देवीच्या देवळात. पण तुम्ही गा गाडी चालवताना गावात जरा सावकाश चालवा, कारण का लहान लहान मुलं असे रोडवरून धावत असतात, तर कृपया सावधगिरी बाळगा. भले तुमच्याकडे गाडी खूप चांगली आहे, ती गाडी उगाचच पळू नका. तर हे ठेव चालू. तर आता आम्ही मंदिरामध्ये एंट्री घेणार आहोत. म्हणजे तुम्ही आतमधून रोड दाखवतो मी तुम्हाला कसा आहे. मंदिरामध्ये जायला खूप आवडतं, ते अशी एवढं शांतता असते ना की तुम्हाला एकदम भारी वाटतं. आज तर मला तर वाटतं खूप गर्दी आहे इकडे. हा हा एकदम मस्त मंदिर आहे, लोकेशन पण एकदम भारी आहे ना. हे आहे कालका देवीचं देवस्थान, म्हणजे ती आपली कडाप्याची देवी देऊळ आहे. ते ते इकडे आलेलो, इकडे आरती चालू आहे त्यामुळे बाहेरच आहे. इकडे तर आता बघूया आतमध्ये कधी जायला भेटतं. मंदिर तर तुम्ही बघू शकता इथे किती मस्त मंदिर आहे आणि निसर्ग एकदम भारी आहे. पाऊस पण पडतोय, रिमझिम धीरे सावन आहे. निशांत आणि तिकडे पाय धुत आहेत. तर मी गाभाऱ्यामध्ये जाऊन आलो आणि तिथले पुजारी आहेत त्यांना विचारलं की व्हिडिओ काढली तर चालेल का, म्हणजे तर ते हो बोलले. आज तर मोठी पूजा होती इथे, माहीत नव्हतं काय होतं, बट तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन इकडे. चला तर मग डायरेक्ट आता गाभाऱ्यामध्ये भेटू. ते कसं हे आहे,
मानवलीमध्ये कटी भरले नातानी प्रसाद आपल्या मान्य करून जी काही सेवा केली बापरे केली मान्य करून यांच्या ग्रहामध्ये अतिशय त्यांचा संसार अगदी सुखी राहू दे, आनंद राहू दे. प्रत्येक व्यवसायामध्ये ज्या ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर.
एकदम शांत जागा. आता मी मंदिरातनं जाऊन आलेलो आहे, व्हिडिओ काढलेली आहे. तर कसं आहे मंदिर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग पार्ट टूचा हा ब्लॉग मी आता इथे एंड करत आहे. आता आम्ही घरी जात आहोत, निशांत आणि मी. सो चला भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा. चलो फिर बाय बाय.